नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे असणारे 200 प्लस समानार्थी शब्द बघणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये पहा मित्रांनो, जेवढं काही TCS आणि IBPS प्रश्न घेत आहे त्याच पद्धतीचे प्रश्न आपण घेत आहोत आणि त्याच पद्धतीचे समानार्थी शब्द देखील आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. तर पहा, यामध्ये पहिला समानार्थी शब्द आहे अरण्य. अरण्य म्हणजे जंगल, कानन, वन, विपिन, रान, अटवी. दुसरा समानार्थी शब्द आहे आकाश. आकाशचा समानार्थी शब्द होतो गगन, अंबर, नभ, तारांगण, अंतराळ, आभाळ, व्योम, अंतरिक्ष, वितान. तिसरा समानार्थी शब्द आहे अश्व. अश्वाचा समानार्थी शब्द आहे तुरुंग, घोडा, वारू, वाजी, हय, तुरुंगम. त्यानंतर आश्चर्य. आश्चर्याचा समानार्थी शब्द आहे अचंबा, नवल, विस्मय. त्यानंतर अमृत. अमृतचा समानार्थी शब्द आहे सुधा, पियुष. त्यानंतर आहार. आहारचा समानार्थी शब्द आहे खाद्य, भोजन. त्यानंतर अनल. अनलचा समानार्थी शब्द आहे अग्नी, विस्तव, पावक, वन्नी, वैश्वानर. त्यानंतर आठवण. आठवणचा समानार्थी शब्द आहे स्मृती, स्मरण. त्यानंतर आमूलाग्र. आमूलाग्रचा समानार्थी शब्द आहे मुलांपासून शेंड्यापर्यंत. त्यानंतर अभिषेक. अभिषेकचा समानार्थी शब्द आहे अभिषेव, अभिशेष. त्यानंतर आई. आईचा समानार्थी शब्द आहे जननी, माय, माऊली, माता, मातोश्री, जन्मदात्री. त्यानंतर अभिनव. अभिनवचा समानार्थी शब्द आहे अंगविक्षेप, हावभाव. त्यानंतर अही. अहीचा समानार्थी शब्द आहे सर्प, साप, भुजंग. त्यानंतर आकांक्षा. आकांक्षाचा समानार्थी शब्द आहे इच्छा. त्यानंतर अर्जुन. अर्जुनचा समानार्थी शब्द आहे भारत, पार्थ, धनंजय, किरीट, फाल्गुन. त्यानंतर आमरण. आमरणचा समानार्थी शब्द आहे मरेपर्यंत. त्यानंतर आन. आनचा समानार्थी शब्द आहे शपथ. त्यानंतर अमित. अमितचा समानार्थी शब्द आहे असंख्य, अगणित, अमर्याद. त्यानंतर आहे आळशी. आळशीचा समानार्थी शब्द आहे कामचुकार, मंद, सुस्त. त्यानंतर अर्थ. अर्थचा समानार्थी शब्द आहे भावार्थ, मतलब, उद्देश, हेतू, भाव, तात्पर्य, अभिप्राय. त्यानंतर समानार्थी शब्द आहे अगत्याने. अगत्याने याचा समानार्थी शब्द आहे स्वागतशील दृष्टीने. त्यानंतर आहे मित्रांनो आस्था. आस्थाचा समानार्थी शब्द आहे आदर, जिव्हाळा, आपुलकी, अगत्य. त्यानंतर आहे अभ्यास. अभ्यासचा समानार्थी शब्द आहे व्यासंग, सराव, परिपाठ. त्यानंतर आहे ईश्वर. ईश्वरचा समानार्थी शब्द आहे परमेश्वर, प्रभू, देव, अलक, अलक्ष, आनंदघन. त्यानंतर आहे मित्रांनो अवहेलना. अवहेलनेचा समानार्थी शब्द आहे अपमान, हेटाळणी, दुर्लक्ष.
त्यानंतर आहे अंगना. अंगणाचा समानार्थी शब्द आहे स्त्री. त्यानंतर आहे मित्रांनो अक्षय. अक्षयचा समानार्थी शब्द आहे कधी न संपणारा. नंतर त्यानंतर आहे इंद्र. इंद्रचा समानार्थी शब्द आहे नागेश, देवेंद्र, पुरंदर, वासव व सहस्त्राक्ष. त्यानंतर आहे मित्रांनो अस्त. अस्तचा समानार्थी शब्द आहे मावळणे, शेवट होणे. त्यानंतर आहे मित्रांनो अभियान. अभियानचा समानार्थी शब्द आहे मोहीम. त्यानंतर आहे आनंद. आनंदाचा समानार्थी शब्द आहे संतोष, हर्ष, प्रमोद, तोष, मोद. त्यानंतर आहे मित्रांनो कपाळ. कपाळचा समानार्थी शब्द आहे ललाट, कपोल, भाल. त्यानंतर आहे मित्रांनो इच्छा. इच्छाचा समानार्थी शब्द आहे आशा, मनीषा, अपेक्षा, वासना, आकांक्षा. त्यानंतर आहे उतारू. उतारूचा समानार्थी शब्द आहे प्रवासी, यात्रिक, यात्रेकरू. त्यानंतर आहे किरण. किरणचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो कर, रश्मी, अंशु, मयूख. त्यानंतर आहे उदरनिर्वाह. उदरनिर्वाहाचा समानार्थी शब्द आहे चरितार्थ. त्यानंतर आहे मित्रांनो कावळा. कावळ्याचा समानार्थी शब्द आहे काक, वायस, एकाक्ष. त्यानंतर आहे मित्रांनो उंट. उंटाला समानार्थी शब्द आहे उष्टर. त्यानंतर आहे मित्रांनो उपनयन. उपनयनला समानार्थी शब्द आहे मुंज. त्यानंतर आहे मित्रांनो कृष्ण. कृष्णाला बघूया समानार्थी शब्द कन्हैया, मुरलीधर, देवकीपुत्र, वासुदेव, मुरारी, विष्णूचा आठवा अवतार. त्यानंतर आहे मित्रांनो ऊन. ऊनला समानार्थी शब्द आहे लोकर, उर्ण. त्यानंतर आहे मित्रांनो उत्कर्ष. उत्कर्षाला समानार्थी शब्द आहे वाढ, संपन्नता, भरभराट. त्यानंतर आहे मित्रांनो ऐतोबा. ऐतोबा म्हणजेच काम न करणारा. त्यानंतर आहे क्रीडा. क्रीडाला समानार्थी शब्द आहे खेळ, मौज, मनोरंजन, विहार. त्यानंतर आहे मित्रांनो अंबर. अंबरला समानार्थी शब्द आहे आकाश, नभ, आभाळ, गगन, अवकाश, तारांगण. त्यानंतर आहे किंकर. किंकरला समानार्थी शब्द आहे दास, सेवक. त्यानंतर आहे खून. खूनला समानार्थी शब्द आहे चिन्ह, निशाणी, संकेत. त्यानंतर आहे मित्रांनो कोकिळ. कोकिळला समानार्थी शब्द आहे कोयल, कोकिल, पीक, कोगुल. त्यानंतर आहे मित्रांनो खग. खगला समानार्थी शब्द आहे पक्षी, द्विज. त्यानंतर आहे मित्रांनो खल. खलला समानार्थी शब्द आहे नीच, दुष्ट, दुर्जन. यानंतर आहे मित्रांनो काळोख. काळोखला समानार्थी शब्द आहे अंधार, तिमिर, तम. यानंतर आहे खून. खूनला समानार्थी शब्द आहे वध, हत्या. त्यानंतर आहे खच. खसला समानार्थी शब्द आहे ढीग, थर, गंज, रास. त्यानंतर आहे मित्रांनो शब्द कुरूप. कुरूपला समानार्थी शब्द आहे आकाररहित, बेढब. यानंतर आहे मित्रांनो गणपती. गणपतीला समानार्थी शब्द काय काय आहेत? गणेश, गजानन, विघ्नहर्ता, गणराय, लंबोदर, चिंतामणी, वक्रतुंड, एकदंत.
त्यानंतर आहे मित्रांनो खजिना. खजिनाला समानार्थी शब्द आहे तिजोरी, भांडार, द्रव्यनिधी. त्यानंतर आहे मित्रांनो कमळ. कमळला समानार्थी शब्द आहे पदम, नलिनी, सरोज, पंकज. त्यानंतर आहे मित्रांनो गरज. गरजला समानार्थी शब्द आहे आवश्यकता, निकड. त्यानंतर आहे काळजी. काळजीला समानार्थी शब्द आहे फिकीर, आस्था, चिंता, कळकळ. त्यानंतर आहे कासव. कासवला समानार्थी शब्द आहे कच्छप, कुर्म. त्यानंतर आहे मित्रांनो गरुड. गरुडला समानार्थी शब्द आहे खगेश्वर, द्विजराज. त्यानंतर आहे मित्रांनो डौल. डौलला समानार्थी शब्द आहे दिमाग, रुबाब. त्यानंतर आहे मित्रांनो गर्दी. गर्दीला समानार्थी शब्द आहे दाटी, गर्दा. त्यानंतर आहे ढग. ढगला समानार्थी शब्द आहेत घन, आर्द्रक, जलद. यानंतर आहे मित्रांनो गौरव. गौरवला समानार्थी शब्द आहे अभिनंदन, सन्मान. यानंतर आहे गर्व. गर्वाला समानार्थी शब्द आहे अहंकार. त्यानंतर आहे तलाव. तलावला समानार्थी शब्द कासार, सरोवर, सारस. यानंतर आहे मित्रांनो घर. घरला समानार्थी शब्द काय आहेत? भवन, सदन, गृह, निकेतन, आलय. त्यानंतर आहे ताकद. ताकदला समानार्थी शब्द आहे शक्ती, बल. यानंतर तोंड. तोंडला समानार्थी शब्द आहे मुख, वदन. नंतर घास. घासला समानार्थी शब्द आहे ग्रास, कवळ. त्यानंतर आहे तलवार. तलवारला समानार्थी शब्द आहे समशेर, खडग. त्यानंतर आहे मित्रांनो जमीन. जमीनला समानार्थी शब्द आहे भूमी. त्यानंतर द्वेष. द्वेषला समानार्थी शब्द आहे आवेश. नंतर जरब. जरबला समानार्थी शब्द आहे धाक, दबदबा, दरारा, वचक, दहशत. नंतर आहे मित्रांनो तारुण्य. तारुण्याला समानार्थी शब्द आहे जवानी. नंतर आहे मित्रांनो देह. देहाला समानार्थी शब्द आहे तन, शरीर, तनु, काया. नंतर आहे मित्रांनो जल. जलला समानार्थी शब्द आहे पाणी, जीवन, नीर, उदक. नंतर आहे मित्रांनो दैत्य. दैत्यला समानार्थी शब्द आहेत दानव, राक्षस, असुर. त्यानंतर आहे मित्रांनो चांदणे. चांदणेला समानार्थी शब्द आहे चंद्रिका, ज्योत्स्ना. नंतर आहे मित्रांनो देव. देवला समानार्थी शब्द आहे परमेश्वर, ईश्वर, अमर. नंतर आहे मित्रांनो दूध. दूधला समानार्थी शब्द आहे पय, दुग्ध. नंतरचा शब्द आहे आपला चंद्र. चंद्राला समानार्थी शब्द आहे सुधाकर, हिमांशू, रजनीनाथ. यानंतर आहे मित्रांनो दिवस. दिवसला समानार्थी शब्द आहे दिन, वासर. नंतर आहे देऊळ. देऊळला समानार्थी शब्द काय आहेत? मंदिर, देवालय. नंतर आहे धनुष्य. धनुष्याला समानार्थी शब्द काय आहे? धनु, कार्मुक. नंतर आहे मित्रांनो धन. धनला समानार्थी काय शब्द आहेत? द्रव्य, पैसा, संपत्ती, दौलत. नंतर आहे झुंबड. झुंबडला समानार्थी शब्द आहे गर्द, गर्ती, दाटी. नंतर आहे झाड. झाडाला समानार्थी शब्द आहे वृक्ष, तरू. नंतर आहे मित्रांनो धूर्त. धूर्तला समानार्थी शब्द आहे भांडखोर, चलाक. नंतर आहे ऋषी. ऋषी म्हणजे साधू, मुनी. नंतर डोळा. डोळाला समानार्थी शब्द आहे नयन, नेत्र. यानंतर आहे मित्रांनो डोके. डोक्याला समानार्थी शब्द आहे मस्तक, माथा, शीर्ष. यानंतर आहे नैपुण्य. नैपुण्याला समानार्थी शब्द आहे कौशल्य. यानंतर आहे नमस्कार. नमस्कारला समानार्थी शब्द आहेत नमन, वंदन, अभिवादन. यानंतर आहे मित्रांनो पूजा. पूजाला समानार्थी शब्द आहे सेवा, अर्चना. यानंतर आहे नदी. नदीला समानार्थी शब्द आहे सरिता, तरंगिणी. यानंतर आहे मित्रांनो नवरा. नवऱ्याला समानार्थी शब्द आहे पती, वल्लभ. यानंतर आहे प्रवीण. प्रवीणला समानार्थी शब्द आहे कुशल, हुशार. यानंतर आहे मित्रांनो नोकर. नोकरला समानार्थी शब्द आहे सेवक, दास. यानंतरचा शब्द आहे पत्नी. पत्नीला समानार्थी शब्द आहेत अर्धांगिनी, बायको. यानंतर आहे पोरका. पोरकाला समानार्थी शब्द आहे निराधार, आईबाप नसलेला. यानंतर आहे पर्वत. पर्वतला समानार्थी शब्द आहे अचल, गिरी. नंतर आहे प्रगल्भ. प्रगल्भला समानार्थी शब्द आहेत गंभीर, शहाणा. यानंतरचा शब्द येतो परिपक्व. परिपक्वला समानार्थी शब्द आहे पराभव, शिक्षा, दंड. नंतरचा शब्द आहे प्रेम. प्रेमला समानार्थी शब्द आहे लोभ, अनुराग, प्रीती. यानंतर फूल. फूलला समानार्थी शब्द असणारे पहा सुमन, पुष्प, कुसुम. नंतर आहे पोपट. पोपटला समानार्थी शब्द आहे रावा, राघू. नंतरचा शब्द आहे पृथ्वी. पृथ्वीला समानार्थी शब्द आहेत धरती, धरणी, वसुंधरा, भूमी. नंतरचा शब्द आहे बाप. बापला समानार्थी शब्द आहे जनक, वडील, जन्मदाता, पिता. नंतरचा शब्द आहे ब्राह्मण. ब्राह्मणला समानार्थी शब्द आहे द्विज. नंतरचा शब्द आहे बळ. बळला समानार्थी शब्द आहे ताकद, शक्ती, जोर, सामर्थ्य. नंतरचा शब्द आहे प्रघात. प्रघातला समानार्थी आहे पद्धत, चाल. नंतरचा समानार्थी शब्द आहे बाण. नंतर बाणला समानार्थी शब्द आहे तीर. नंतर आहे पक्षी. पक्षीला समानार्थी शब्द आहे पाखरू, खग. नंतरचा समानार्थी शब्द बाग. बागला समानार्थी शब्द आहे उद्यान. नंतरचा बिकट. बिकटचा समानार्थी शब्द आहे अवघड, कठीण. यानंतर बिकट. बिकटला समानार्थी शब्द अवघड, कठीण. नंतर आहे ब्रह्मदेव. ब्रह्मदेवला समानार्थी शब्द आहे प्रजापती, ब्रह्मा. नंतर आहे पाय. पायला समानार्थी शब्द चरण, पद. नंतर आहे पान. पानला समानार्थी शब्द आहे पर्णपत्र.
यानंतर समानार्थी शब्द पुढारी. पुढारीला समानार्थी शब्द आहे नायक, नेता. यानंतर आहे बेडूक. बेडूकला समानार्थी शब्द आहे मंडूक. यानंतर आहे पुरुष. पुरुषला समानार्थी शब्द काय होतात? नर, मर्द. नंतर आहे भाऊ. भाऊला समानार्थी शब्द आहे बंधू, भ्राता. यानंतर पार्वती. पार्वतीला समानार्थी शब्द काय आहेत पहा. भवानी, उमा, दुर्गा, कन्याकुमारी, काली, गौरी. यानंतरचा शब्द आहे भांडण. भांडणला समानार्थी शब्द आहे तंटा. नंतरचा शब्द आहे आपला भांडखोर. भांडखोरला समानार्थी शब्द आहे कलागती. नंतर आहे वानर. वानरला समानार्थी शब्द आहे माकड. नंतर वारा. वाराला समानार्थी शब्द आहे पवन, अनिल, मारुत. नंतर आहे भरभराट. भरभराटला समानार्थी शब्द आहे उत्कर्ष, चलती, समृद्धी. नंतरचा शब्द आहे मित्र. याला समानार्थी शब्द आहे स्नेही, सखा, सोबती, दोस्त, सवंगडी. नंतर विष्णू. विष्णूला समानार्थी शब्द आहेत चक्रपाणी, अच्युत, केशव, नारायण, माधव, पुरुषोत्तम, वराह अवतार. नंतर आहे माणूस. माणूसला समानार्थी शब्द आहेत मानव, मनुष्य. नंतर उथव. उथव म्हणजेच भरती. यानंतर आहे मित्रांनो मुलगी. मुलगीला समानार्थी शब्द आहे कन्या, नंदिनी, तनुजा, सुता. नंतर मुलगा. मुलगाला समानार्थी शब्द आहेत पुत्र, नंदन, तनय, सूत. नंतरचा शब्द आहे मासा. मासाला समानार्थी शब्द काय आहे? मस्त, मीन. नंतरचा शब्द आहे यज्ञ. यज्ञ म्हणजे होम. यानंतरचा शब्द वीज. वीजला समानार्थी शब्द आहे विद्युत, अधिनियम. नंतरचा समानार्थी शब्द युद्ध. युद्धला समानार्थी शब्द आहे लढाई, संग्राम, रण, संगर. नंतर रस्ता. रस्त्याला समानार्थी शब्द आहे मार्ग, वाट, पथ. नंतर वेदना. वेदनाला समानार्थी शब्द आहे कळ, दुःख, व्यथा, यातना. नंतरचा शब्द आहे राग. रागला समानार्थी शब्द काय आहे? संताप, कोप, क्रोध. नंतर आहे वस्त्र. वस्त्राला समानार्थी शब्द आहे अंबर, वसन, पट. नंतर आहे राजा. राजाला समानार्थी शब्द आहे नरेंद्र, भूपाल. नंतर आहे वल्लरी. वल्लरी म्हणजेच वेल, लता, लतिका. नंतरचा शब्द आहे रात्र. रात्राला समानार्थी शब्द आहे यामिनी, निशा, रजनी. नंतर आहे शंकर. शंकरला समानार्थी शब्द काय आहेत पहा. रुद्र, महेश, भालचंद्र, चंद्रशेखर, महादेव, सदाशिव, कैलाश, नाथ, निळकंठ, शिव. नंतरचा शब्द आहे रक्त. रक्तला समानार्थी शब्द आहे असून, असू, शोणित. नंतर आहे रागीट. रागीटचा समानार्थी शब्द कोपी, संतापी. नंतर आहे रयत. रयतला समानार्थी शब्द जनता, प्रजा. नंतर लक्ष्मी. लक्ष्मीला समानार्थी शब्द रमा, कमला, वैष्णवी, इंदिरा. नंतर शेष. शेष म्हणजेच वासुकी, अनंत.
नंतर शेतकरी. शेतकरीला समानार्थी शब्द आहे कृषक, कृषीवल. नंतर शत्रू. शत्रूला समानार्थी शब्द आहे दुश्मन. नंतर सकल. सकलला समानार्थी शब्द आहेत सर्व, अखिल, समस्त. सोने. सोन्याला समानार्थी शब्द आहे कांचन, कनक, सुवर्ण. नंतरचा शब्द आहे संघर्ष. संघर्षाला समानार्थी शब्द आहे टक्कर, भांडण. नंतर आहे मित्रांनो समुद्र. समुद्राला समानार्थी शब्द आहे सिंधू, सागर. यानंतरचा शब्द आहे सनातनी. सनातनीला समानार्थी शब्द आहे जुन्या रूढी व परंपरांना चिकटवून राहणारे. नंतरचा शब्द आहे संहार. संहारला समानार्थी शब्द नाश, विनाश, सर्वनाश. नंतर आहे शब्द हत्ती. हत्तीला समानार्थी शब्द आहे गज, सारंग. नंतरचा शब्द आहे मित्रांनो सह्याद्री. सह्याद्रीला समानार्थी शब्द सह्याचल. यानंतरचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो हात. हातला समानार्थी शब्द आहे बाहू, कर, भुज, हस्त. नंतर आहे सिंह. सिंहाला समानार्थी शब्द आहे वनराज, केसरी. नंतरचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो हरिण. हरिणला समानार्थी आहेत सारंग, गज. यानंतर हृदय. हृदयला समानार्थी शब्द आहे पहा अंतःकरण, अंतर. यानंतर समानार्थी शब्द आहे सुंदर. याला समानार्थी शब्द आहे मनोहर, अभिराम, सुरेख. नंतर आहे मित्रांनो होडी. होडीला समानार्थी शब्द आहे नौका, नाव, तर. नंतरचा शब्द आहे सुरुवात. सुरुवातला समानार्थी शब्द आहे प्रारंभ, आरंभ. नंतर आहे हुशार. हुशारला समानार्थी शब्द चतुर, चलाख. सूर्य. सूर्याला समानार्थी शब्द आहे पहा सविता, भास्कर, मित्र. नंतर आहे पैसा. पैसाला समानार्थी शब्द दाम. नंतर हिरमोड. हिरमोड म्हणजेच विरस. नंतरचा शब्द आहे आकाशवाणी. आकाशवाणीला समानार्थी शब्द नभोवाणी. अनुरक्ता. अनुरक्ताला समानार्थी शब्द आहे प्रेमात पडलेली. नंतर कटी. कटीला समानार्थी शब्द कंबर. नंतर आहे पाथस्थ. पाथस्थला समानार्थी शब्द वाटसरू. नंतर आहे खळ. खळला समानार्थी शब्द दुर्जन. नंतर आहे मित्रांनो मिठी. मिठीला समानार्थी शब्द आवड. नंतर उत्पत्ती. उत्पत्ती म्हणजेच उगम. मक्षिका. मक्षिकाला समानार्थी शब्द माशी. वर्म. वर्मला समानार्थी शब्द रहस्य. अपत्य. अपत्य म्हणजेच मूल. अनुचित. अनुचित म्हणजेच अयोग्य. पक्षपात. पक्षपात म्हणजेच असमदृष्टी. नंतर आहे अभिजात. अभिजात म्हणजे उच्च दर्जाचा. नंतर आहे विश्वासघात. विश्वासघातला समानार्थी शब्द आहे फसवणूक. नंतर आहे मित्रांनो उत्कंठा. उत्कंठाला समानार्थी शब्द आहे उत्सुकता. वैरण. वैरणला आहे ज्वारीची ताटे. वराह. वराह म्हणजेच डुक्कर. नंतर आहे अवकाळी. अवकाळीला समानार्थी शब्द आहे अवेळी. नंतरचा शब्द आहे मित्रांनो सरमाड. सरमाड म्हणजेच बाजरीची ताटी.
यानंतर आहे मित्रांनो वृश्चिक. वृश्चिकला समानार्थी शब्द आहे विंचू. नंतर आहे तमोगुणी. तमोगुणीला शीघ्रकोपी. नंतर देखणे. देखणे म्हणजे सुंदर. नंतरचा शब्द आहे मित्रांनो परिहार. परिहारला समानार्थी शब्द आहे निवारण. नंतर आहे तोरा. तोऱ्याला समानार्थी शब्द आहे रुबाब. नंतरचा शब्द आहे मित्रांनो राबता. राबताला समानार्थी शब्द आहे वर्दळ. तर मित्रांनो, हे जे आहे ते पहा, नेहमी परीक्षेत विचारले जाणारे महत्त्वाचे समानार्थी शब्द आहेत आणि यातील प्रत्येक जो शब्द आहे हा आपल्याला कोणत्या ना कोणत्या परीक्षेत विचारला जातो. यातील महत्त्वाचे जे आहे ते IBPSसाठी सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर भेटूयात मित्रांनो परत एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.